सत्तावीस मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. अबब, तापमानाची पन्नाशी, राजस्थानातील फालोदीत एकोणपन्नास, पाकिस्तानात पन्नास अंश. मुंबई. दुष्काळी सवलतीबाबत जनतेला सोडले वाऱ्यावर, प्रशासन आकडेवारी देण्यास असमर्थ, एका वाक्यात दिसेना. पुणे. बंगालच्या उपसागरात वादळी प्रणाली, महाराष्ट्रावर फारसा प्रभाव पडण्याची शक्यता नाही. सांगली. देशातील हळद विक्री हंगाम अंतिम टप्प्यात, दोन व तीन प्रतीच्या दरात क्विंटलला एक हजार रुपये वाढ. नागपूर. मागणीच्या अभावी वांगी दर दबावात, सरासरी पाचशे ते सहाशे रुपये क्विंटलला दर. तिरुअनंतपुरम. पूर्वमोसमी पावसाची केरळमध्ये दमदार हजेरी. नवी दिल्ली. सहाव्या टप्प्यात पाचपर्यंत अठ्ठावन्न टक्के मतदान, अठ्ठावन्न मतदारसंघात चुरशीची लढत. नागपूर. जैवविविधता मंडळ वाऱ्यावर. यवतमाळ. ऑनमध्ये कापूस बियाणे विक्री, एक पाकिटामागे अडीचशे ते तीनशे रुपये जास्त. पुणे. सूर्याची भट्टी पेटली, अकोला येथे हंगामातील उच्चांकी पंचेचाळीस पॉईंट आठ अंश तापमान. सातारा. सुनियोजित आले लागवडीतून विक्रमी उत्पादन शक्य. सातारा. सातारा जिल्हा टँकरचे द्विशतक. नगर. जनावरांना चारा व पाणी देण्याची माळेगाव येथील शेतकऱ्यांची मागणी. नगर. मतमोजणी अधिकार कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण, पोस्टल पत्रासाठी स्वतंत्र अधिकार कर्मचारी. नगर. पाणी नाही, फळबागांवर कुऱ्हाड. यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्याला वादळी पावसाचा तडाखा, आठ जनावरे दगावली, अडीच हजार हेक्टर पिके उद्ध्वस्त.
नगर. विद्यार्थ्याच्या कल्पनाशक्तीतून नवीन यंत्र निर्मिती शक्य. नगर. अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सवाचे चौंडीत आयोजन.